आता एक मोठी बातमी समोर, supreme court च्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय देण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात आज सुनावणी होती आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या चार महिन्यात घ्या असे आदेश आता supreme court च्या माध्यमातून देण्यात आला. supreme court ने हा महत्त्वाचा निर्णय दिला. त्यामुळे मागच्या अनेक वर्षांपासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या त्या संदर्भात आता supreme court ने महत्त्वाचा निर्णय दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालाय. या संदर्भात खरं तर महाराष्ट्राची मिनी विधानसभा मानली जाते ती जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिका या निवडणुका मागच्या अनेक दिवसांपासून रखडल्यात. वारंवार या संदर्भात चर्चा होते, मात्र आता थेट supreme court ने या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय दिला. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग आता अखेर मोकळा झाला आहे. चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा थेट आता आदेश supreme court ने हा महत्त्वाचा निर्णय दिला. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता नेमक्या कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तुर्तास तरी ज्या निवडणुकांचा प्रदीर्घ अशी प्रदीर्घ अशा कालावधीपासून प्रतीक्षा आहे त्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यासह काही महत्त्वाच्या निवडणुका या प्रलंबित आहेत आणि त्याच संदर्भात आज सुनावणी होत होती आणि या सुनावणीमध्ये महत्त्वाचा निर्णय आता देण्यात आला आहे. supreme court ने या संदर्भातला मोठा निर्णय दिला आहे की आगामी काळात चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश आता देण्यात आले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या या रखडलेल्या निवडणुका आहेत त्यांचा मार्ग आता अखेर मोकळा झाला आहे. त्यामुळे आगामी काळात चार महिन्यामध्ये स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशा प्रकारची दाट शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. आणि या संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी घडतायत, घडामोडींना वेग आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात वारंवार सत्ताधारी पक्षावरती टीका सुद्धा झाली. जाणीवपूर्वक या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. सध्या निवडणुका घेण्यासाठी सत्ताधारी पक्ष तयार नाही, सक्षम नाही अशा प्रकारचे आरोप सुद्धा वेळोवेळी करण्यात आले. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा मार्ग आता अखेर मोकळा झालेला आहे. आगामी काळात चार महिन्यामध्ये या निवडणुका होणार अशी शक्यता आहे, कारण supreme court ने तसा महत्त्वाचा आदेश आता दिलेला आहे. त्यामुळे मिनी विधानसभा असलेलं जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व निवडणुका मागच्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या आहेत. वारंवार या संदर्भात चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. मात्र आता अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. चार आठवड्यानंतर निवडणुकींची अधिसूचना काढा असे आदेश सुद्धा आता supreme court ने दिलेले आहेत. त्यामुळे लवकरच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहायला मिळतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग आता अखेर मोकळा झाला आहे. खरं तर आपण पाहतोय मागच्या अनेक वर्षांपासून या संदर्भातला निवडणुका या प्रलंबित होत्या, त्या संदर्भात आरोप झाले, आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. मात्र आता अखेर supreme court मध्ये आज या महत्त्वाच्या सुनावणीमध्ये हा मोठा निर्णय देण्यात आलेला आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष रखडलेल्या ज्या प्रलंबित निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुकांचा मार्ग आता अखेर मोकळा झाला आहे. या निवडणुका आता लवकरच होणार आहेत. यामध्ये खरं तर आपण पाहतोय महत्त्वाच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्राची विधानसभा, मिनी विधानसभा ज्याला म्हटलं जातं ते जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, ज्या जिल्हा पातळीवरती अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्यासमवेतच नगर परिषद, महानगरपालिका या सर्व निवडणुका रखडल्या होत्या. मात्र या संदर्भात आता महत्त्वाचा निर्णय हा देण्यात आलेला आहे. आताची सर्वात मोठी बातमी आता समोर येते आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झाला आहे. निवडणुका या चार महिन्यात घ्या असे आदेश आता देण्यात आले. तर आगामी काळात चार आठवड्यामध्ये या संदर्भात अधिसूचना सुद्धा काढा असे आदेश आता supreme court ने दिलेले आहेत. त्यामुळे या संदर्भातली आता नेमकी तारीख काय ते याबाबतची उत्कंठा मात्र शिगेला पोहोचलेली आहे. त्यामुळे बऱ्याच वर्षांपासून या निवडणुका प्रलंबित होत्या. याची वाट राजकीय नेत्यांसह इतरही या ठिकाणी नागरिक वाट पाहताना मात्र मात्र आता या निवडणुका लवकरच होणार आहेत.
म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की चार आठवड्यांच्या आत आता जिथे जिथे तयारी झालेली आहे तिथे राज्य निवडणूक आयोगाला इलेक्शन्स हे नोटिफाय करावेच लागतील. त्यांना जर काही अडचण असेल तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज सादर करून वेळ वाढवून घेऊ शकतात, पण त्या वेळ वाढवून घेण्याला सुद्धा आता मर्यादा आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर जे आज मत प्रदर्शन माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं ते पूर्णतः लोकशाहीच्या बाजूने किंवा संविधानाच्या बाजूने किंवा त्याचे जे अधिकार होते, संविधानात्मक जे अधिकार आहेत की ज्या लोकल डीप रुटेडली डेमोक्रेसी आहे, तर त्या जी आपलं त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती जी झालेली आहे तिच्या मूळ हेतूलाच हरताळ फासला जातो अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने विचारला. आणि राज्य सरकारला त्यांनी विशेषतः विचारलं की या निवडणुका पूर्वीच्या पद्धतीने घ्यायला तुम्हाला काही आक्षेप आहे का? राज्य सरकारने सांगितलं की आम्हाला कुठल्याच पद्धतीने निवडणुका घेण्यासाठी कुठलाच, पण आता एक मुख्य मुद्दा असा आहे की ह्या सर्व होणाऱ्या निवडणुका या याचिकेमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्या अधीन राहून होणार आहेत. म्हणजे याचिकेमध्ये प्रभाग रचना पूर्वीची का आताची, कमी सदस्य संख्या का जास्त सदस्य संख्या, त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने करायची का ही, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते सर्वोच्च न्यायालय त्या तपासणार आहे. त्या आजच्या तारखेला त्याच्यावर निर्णय झाला असं होत नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने सर्व बाजूंचं म्हणजे जेवढ्या पार्टीज तिथे हजर होता त्यांचं अभिनंदनही केलं की डेमोक्रेसीसाठी इलेक्शन्स घेण्याबद्दल सगळ्यांनी एकमत दाखवलं, हे आम्हाला ऐकून खूप चांगलं वाटलं, असं सर अशी प्रतिक्रिया सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने दिली. त्यामुळे आता सगळ्यां जो चार पाच वर्षापासनं म्हणजे नवी मुंबई Aurangabad इथे पाच वर्षांपासनं आपण पाहिलं की लोक वाट पाहत होते, नगरसेवक वाट पाहत होते की निवडणुका कधी होतात, ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज हे संपून आता लोकनियुक्त प्रतिनिधी कार्यभार हाती घेतील.
सर, म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे, आता जी निवडणूक आता आता निवडणूक जर व्हायची असेल तर ती जुन्या पद्धतीनुसारच होईल, दोन हजार बावीसच्या आधी जी काही पद्धत होती त्यानुसार सध्या होईल.
तुम्ही म्हणाले की निवडणूक आहे, निवडणूक जर लांबवायची असेल तर त्यासाठी अर्ज करता येईल असं तुम्ही म्हणाले.
आता मी पहिला यांचा प्रश्न जो आहे तर तो राज्य निवडणूक आयोगाला मुदत वाढ घेता येईल, तर चार महिन्याची आउटर लिमिट आहे त्यांना दिलेली.
तुम्ही म्हणाले की.
आपल्याला एक माहिती आहे की पूर्वी नगरपालिका महानगरपालिका अशा टप्प्याटप्प्याने निवडणुका होत असत.
एकाच वेळी सर्व निवडणुका घेणे हे प्रशासकीय यंत्रणेला कितपत शक्य आहे याबद्दल साशंकता आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ते फेज वाईज मॅनरनी घेतील की आम्ही एवढ्या एवढ्या इलेक्शन्स घेतलेल्या आहेत आणि या इलेक्शन्सला वेळ द्या, अशा स्वरूपाचंच फक्त ती मुदतवाढ मिळेल, एक स्ट्रोक मुदतवाढ मिळेल असं मला वाटत नाही.
म्हणजे पावसाळ्यात देखील काही राज्य काही ठिकाणच्या निवडणुका
चार महिन्यापेक्षा ती अधिक नसेल.
निश्चित पावसाळ्यात सुद्धा होऊ शकतील, कारण त्या नोटिफायच करायचे निर्देश आहेत.
होतील असं म्हणायचं. बरोबर, म्हणजे साधारण ज्या ठिकाणी पाऊस नाही.
सर, ती मुदतवाढ चार महिन्यापेक्षा अधिकची नसेल.
चार महिने ही मुद आउटर लिमिट आहे, त्यानंतर टप्प्याटप्प्याने त्यांना मुदतवाढ मिळू शकते, पण मूळ मुदतवाढ ही मूळ मुदतीपेक्षा थोड्याफार काळासाठी जास्त असू शकते, त्याच्या दुप्पट तिप्पटही असू शकत नाही.
बालोदकर सर, तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. मागच्या काही मागच्या काही वर्षांपासून तुम्ही कोर्टात येत आहे, पण आज निकाल.
खूप मोठा आनंद आहे, कारण फार वेळेस आपण नाही आम्ही एक आपण हे लावून धरलं सगळ्यांनी सहकार्यांनी. आज सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मुख्य मुद्दा एक केला, इलेक्शन आधी होऊ द्या, इलेक्शन झालं मग बाकीचे सगळे प्रश्न आपण आता नंतर सुनावणीसाठी घेऊ.
सर, कुठेतरी अनपेक्षित होतं, कारण आज पण वेगवेगळ्या प्रकारे सिरियल नंबरनी मॅटर्स येत होती. आधी एकदा आलं त्यावेळी राज्य सरकारचे वकील उपस्थित नव्हते, मग सर्वोच्च न्यायालयाने त्यांना पुन्हा यायला सांगितलं पावणे एक वाजता. तर अनपेक्षितपणे असा दिलासा.
आज अनपेक्षित सर्वोच्च न्यायालयाच्या ज्यावेळेस निदर्शनास आलं की काही प्रकरणांमध्ये पाच वर्षांपेक्षा अधिक काळ प्रशासक आहेत, सर्व निर्णय म्हणजे प्रॉप त्यांनी एक उदाहरण दिलं की कोट्यवधींची प्रॉपर्टी ही ऑक्शन सुद्धा होते आहे, प्रशासकच करतायत, म्हणजे अशा अनेक घटना सुद्धा सर्वोच्च न्यायालयासमोर निदर्शनास आल्या. त्यामुळं आज त्यांनी अग्रक्रमाने हे प्रकरण बारा पंचेचाळीसला घेण्याचे निर्देश दिले आणि त्याप्रमाणे सुनावणी घेऊन पुढील त्यांनी इंदिरा जयसिंग यांनी त्यांचा इंदिरा जयसिंग यांचा महत्त्वाचा मुद्दा होता की बांटिया कमिशननी ओबीसीच्या चौतीस हजार जागा कमी केलेल्या आहेत, त्या चौतीस हजार जागा कमी न करता पूर्वी ज्या जागा होत्या त्याप्रमाणेच निवडणुका घेण्याचे निर्देश घ्यावेत, तो सर्वोच्च न्यायालयाने त्यांची विनंती मान्य
इंदिरा जयसिंग यांनी देखील आज युक्तिवाद केला, त्यांचा मुद्दा नेमकं कोर्टानं
सर, आता सगळ्यात मोठा
केली.
तुषार मेहतांचं देखील कौतुक केल्याचं बघायला मिळालं.
प्रश्न आहे प्रभाग रचनेचा. प्रभाग रचना नक्की आता ऑर्डरमध्ये सांगण्यात येईल की जी नवीन सरकारने केलेला कायदा.
खरं सांगायचं तर प्रभाग रचना किंवा हे सगळे जे मुद्दे आहेत आता राज्य निवडणुकीच्या राज्य निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहेत, त्यांना चार आठवड्याच्या आत निवडणुका नोटिफाय करायच्या आहेत. त्यांना जर चार आठवड्याच्या आत निवडणुका नोटिफाय करायच्या आहेत तर ते पूर्वीच्या प्रभाग रचनेप्रमाणे जाऊ शकतात. त्यांना जर करायचं तर ते राज्य सरकारने नवीन केलेले जे कायदे आहेत त्याच्या आधारे सुद्धा ते करू शकतात. आता हा सगळा जो निर्णय आहे तो राज्य निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहे, त्यांना घ्यायचा आहे.
म्हणजे जून महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणांच्या तरी निवडणुका लागलेल्या असतील.
शंभर टक्के त्यांना चार आठवड्यात नोटिफाय कराव्याच लागतील.
सर, कुठेतरी एक प्रश्न विचारला होता की
ओबीसीच्या ज्या चौतीस हजार जागा आहेत त्या ग्राह्य धरल्या जातील या निवडणुकीमध्ये.
निश्चितच चौतीस हजार बांटिया कमिशननी ज्या जागा कमी झालेल्या आहेत आज मितीला त्या जागा कमी न होता पूर्वीप्रमाणेच त्या तशाच ठेवून त्या प्रपोर्शननी ओबीसींना आरक्षण देऊन निवडणुका घेण्यात येतील.
तुम्हाला अपेक्षा काय की कधीपर्यंत होऊ शकतं? सप्टेंबरच्या आतमध्ये या निवडणुका होऊ शकतात?
न्यायालयानेच आता कालमर्यादा दिलेली आहे आणि जर विनाकारण जर यांनी कालमर्यादेचं पालन न करता जर निवडणुका पुढे विनाकारण ढकलण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच न्यायालय त्याचं कॉग्निझन्स घेईल. कारण आता त्यांना जर मुदतवाढ घ्यायची तर न्यायालयाच्या परवानगीने घ्यायची, ती आपोआप होणार नाही.
सर, यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयाचं कारण देऊन जी स्थगिती राहिली होती तर तो स्टे हटवलेला आहे, परंतु सर्व प्रकारचे अधिकार म्हणजे जे वादाचे मुद्दे त्याविषयीचे सर्व अधिकार हे राज्य सरकारला मिळालेत असं म्हणू शकतो
पालतकर साहेब, यामध्ये आणि
नाही, खरं सांगायचं तर वादाचे जेवढे मुद्दे आहेत ते सुनावणीसाठी प्रलंबित आहेत, त्याच्यावर सुट्टीनंतर सुनावणी होईल.
का? पण मग यामध्ये
त्यामुळे या निवडणुका ज्या आहेत त्या या याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून होणार आहेत.
म्हणजे ऑर्डर ते जी काय ऑर्डर येईल आज.
हां, ती बंधनकारक राहील. म्हणजे ओबीसीच्या बाबतीत जर सर्वोच्च न्यायालयाने काही निर्णय घेतला तर तो या निवडून आलेल्या प्रतिनिधींना बंधनकारक राहील. प्रभाग रचनेबद्दल काही निर्णय झाला तर तो सुद्धा निवडून आलेल्या प्रतिनिधींना बंधनकारक राहील.
सर, निवडणुका म्हटल्यानंतर मोठा खर्च होतो. अनेक गावाखेड्यातल्या लोकांनी किंवा शहरातल्या नगरसेवक व्हायच्या लोकांनी स्वतःचे प्लॉट विकले, जमिनी गहाण ठेवल्या, ह्या निवडणुकीची तयारी केली. आता त्यांच्यासाठी दिलासा म्हणावा लागेल, त्यांनी तयारी करावी.
मी पाहिलं कोविडच्या काळामध्ये अनेक ठिकाणी जे आहेत त्या नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी स्वतःच्या खिशातनं खर्च करून निवडणुकीसाठी तयारी, नुसती निवडणुकीसाठीच नाही केली तर समाजसेवेसाठी खूप जणांनी सुद्धा खूप काम केलं, टँकर पुरवतात. आता त्या सगळ्यांना फार मोठा दिलासा मिळाला असं मी म्हणू शकेल, कारण मला प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटी माहिती आहे, प्रत्यक्ष परिस्थिती माहिती आहे. Thank you.
निश्चित. Thank you so much sir, thank you so much.
आताची मोठी बातमी समोर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला. निवडणूक प्रलंबित असल्यास स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये नगर परिषद दोनशे अठ्ठावीस नगर परिषदांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. नगरपंचायती एकोणतीस आहेत ज्यांच्या आता निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद एकूण सव्वीस आहेत. निवडणुकीत प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आपण पाहतोय. पंचायत समितीचा आकडा हा दोनशे एकोणनव्वदचा आहे. पुन्हा एकदा पाहतोय mahapalika एकंदरीत एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका होणं बाकी आहे आणि त्या संदर्भात आता निर्णय होईल. नगर परिषद एकूण दोनशे अठ्ठावीस आहेत ज्या ठिकाणी आता निवडणुका या प्रलंबित आहेत. नगरपंचायती एकूण नगरपंचायतीचा आकडा हा एकोणतीस आहे तर जिल्हा परिषदेचा आकडा हा सव्वीस आहे.
सांगितल्या. आता ह्याच्यामध्ये कोर्टाने परवानगी दिली इलेक्शन कमिशनला की ज्या ठिकाणी पाऊस असेल किंवा काही अडचण येईल त्या ठिकाणी इलेक्शन कमिशन कोर्टामध्ये येऊन supreme court मध्ये अर्ज करून त्याच्यामध्ये एक्सटेन्शन घेऊ शकतं, अधिक वेळ घेऊ शकतं, पण तो जास्त वेळ मिळणार नाही. मग आपण म्हणू शकतो की साधारणतः सहा महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रात सर्व इलेक्शन्स होऊन जातील.
म्हणजे पावसाळ्यामध्ये देखील निवडणुका होतील, कारण इथून पाठीमागं पावसाळ्यामध्ये निवडणुका व्हायच्या नाही प्रामुख्याने.
बरोबर, पण आता supreme court च्या आदेशानुसार जर इलेक्शन जर सगळ्या महाराष्ट्रात घ्यायचं असेल तर पहिल्या म्हणजे अगदी आपण म्हटलं जुलैमध्ये, तर जुलैमध्ये जिथं साधारणतः कमी पाऊस आहे किंवा पाऊस पडत नाही तिथं इलेक्शन्स आधी घेतले जातील, जिथं जास्त पाऊस आहे तिथं नंतर घेतले जातील. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्यानं सर्वत्र, पण पूर्ण महाराष्ट्रात सहा महिन्यामध्ये होतील.
तुम्ही सुनावणीच्या वेळी होता, कोर्टानं सगळ्या याचिकाकर्त्यांचं कौतुक केल्याचं बघायला मिळालं.
हो, मी काही याचिकांकर्त्यांतर्फे मी अपेअर झालो कोर्टामध्ये, तर सगळ्या लोकांनाच कोर्टानं अभिनंदन केलं की कुणीच अपोज अपोज केलं, कारण सगळ्यांनाच इलेक्शन्स पाहिजेत, कारण की गेली चार पाच वर्ष झालेली आहेत जिथं इलेक्शन झालेले नाही आहेत आणि डेमोक्रेसी जर ग्रासरूट लेवलवरती तुम्हाला टिकवायची असेल तर इलेक्शन्स होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच कोर्टानं सांगितलं पहिल्यांदा इलेक्शन्स घ्या, ओबीसीचा डेटा, बाकीचे जे प्रश्न आहेत, डिलिमिटेशनचा जो इश्यू आहे हा सगळा इश्यू जो आहे हा नंतर घेतला जाईल आणि तो जे याचिकाकर्ते आहेत त्यांचे विषय जे आहेत ते नंतर ऐकले जातील, पण सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते election.
Okay, thank you so much sir, thank you.
Thank you.